मी सुभाष पोखरकर ई पी एस पंच्याण्णव राष्ट्रीय संघर्ष समिती द पश्चिम भारताचा संघटक म्हणून काम करतो ही राष्ट्रीय संघर्ष समिती आमचे राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोकराव राऊत यांच्या नेतृत्वाखाली देशभर या देशभरातल्या असंघटित आणि सेवानिवृत्त कामगारांसाठी काम, काम करतात यामध्ये सर्व प्रकारचे एस टी महामंडळ असेल वीज महामंडळ जिल्हा बँका साखर कारखाने दूध संघ वीज बोर्ड किंवा विडी कामगार तंबाखू जर्दा कामगार सगळ्या ज्या इंडस्ट्री आहेत एम आय डी सीमधल्या या सगळ्या उद्योगातून सेवानिवृत्त झालेले जे कामगार आहेत या सगळ्या कामगारांना त्यांच्या उर्वरित आयुष्यामध्ये सामाजिक आणि आर्थिक सुरक्षा मिळावी म्हणून केंद्र सरकारनं एकोणीसशे बावन्नला कायदा केला प्राव्हिडंट फंड ॲक्ट नाईन्टीन फिफ्टी टू या कायद्यामुळे प्रत्येकाच्या पगारातून कंपल्सरी बारा टक्के रक्कम कपात केली आणि ही रक्कम ई पी एफ ओकडे ठेव ठेवलेली आहे या रकमेतून दोन भाग केले एक पेन्शन फंड आणि एक प्रायव्हिडंट फंड प्रायव्हिडंट फंडाची रक्कम त्याच्या सेवानिवृत्तीनंतर त्याला परत दिली जात पेन्शन फंडाची रक्कम ही सरकारकडे कायमस्वरूपी ठेव आहे त्याच्या मृत्यूनंतर सुद्धा ती परत दिली जात नाही आणि अशा ठेवीवर जे व्याज व्हायला पाहिजे ते व्याज आम्हाला मिळावं ही आमची रास्त मागणी आहे आज आपण कुठेही ठेव ठेवली त्याचा जो रेट असेल सात टक्के साडेसात टक्के काय असेल त्या तो त्याप्रमाणे त्याचं व्याज त्याला मिळतो आम्ही ई पी एफ ओ ठेव ठेवली त्याचं व्याज सुद्धा ई पी एफ ओ आम्हाला देत नाही आणि त्यामुळे आज या देशातल्या एक्क्याऐंशी लाख पेन्शनरांपैकी छत्तीस लाख लोक असे आहेत की ज्यांना एक हजार किंवा त्यापेक्षा कमी पेन्शन मिळते आणि यासाठी आम्ही नऊदा वर्ष केंद्र सरकार बरोबर झगडत आहोत केंद्रातले कामगार मंत्री असतील अर्थमंत्री असतील पंतप्रधान असतील या सगळ्यांशी आम्ही अनेक वेळा बैठका घेतल्या चर्चा केल्या केंद्राच्या सगळ्या उच्च पदस्थाधिकाऱ्यांशी बैठका घेतल्या आणि सगळ्यांना मान्य आहे परंतु द्यायचं कुणी आणि हे द्यायला तयार नाही जो या देशातल्या गोरगरीब लोकांनी भरलेला आहे या पैशाचं व्याज या सगळ्या उच्च पदस्थ आरामखोरांना हवा आहे आमची सरळ मागणी आहे होणार व्याज हे जर तुम्ही आम्हाला दिलं तर आम्हाला साडेसात हजार रुपये पेन्शन मिळू शकते सहज शक्य आहे परंतु आमचा पैसा आणि या पैशावर हे सगळे तिथं वर जे भुजंग झालेले आहेत यांचा आम्ही निषेध करतो आम्ही आमच्या हक्कासाठी बांधतो या उतार वयामध्ये आम्ही बांधतो आज माझं वय पंच्याहत्तर आहे माझ्यासारखे अनेक जण आहेत हे सत्तर पंच्याहत्तर ऐंशीचे लोक आहेत की ज्या लोकांना याही वयात रस्त्यावर उतरावं लागतं आणि या देशाची संस्कृती तुम्ही शिकवता या देशात श्रेष्ठांचा सन्मान व्हावा अशा घोषणा करणारे तुम्ही या देशातल्या या बुजुर्गांना रस्त्यावर उतरायला लावता याच्यासारखी निषेधारे बाब नाही आणि म्हणून आम्ही या सरकारचा निषेध करतो आम्ही कोणत्याही राजकीय पक्षाचे नाही कोणत्याही राजकीय पक्षाचा आम्हाला स्वैर सुतक नाही कोणाशी आमचं वैर नाही कोणत्याही पक्षाचा आम्ही झेंडा घेत नाही या सरकारनं चालवली याच्या विरोधात आला आहे आणि म्हणून माझं केंद्र सरकारला आणि पंतप्रधान मोदी साहेबांना नम्र विनंती आहे की आम्हाला कमीत कमी साडेसात हजार रुपये पेन्शन आणि महागाई भत्ता दहा हजार रुपये जर दर महिन्याला मिळावे तर आम्ही हे सगळे वयोवृद्ध सुखा समाधानाने जगू शकतो आज अनेक महिला चाह आमच्या अशा आहेत की मुलं सांभाळत नाही आहेत या वयात त्यांना काम करावं लागतं रोजंदारी जावं लागतं अनेक लोक असे आहेत बंधू असे आहेत की जे अनेक कुठेतरी काहीतरी खाजगी काम करतात या पोटाला मिळण्यासाठी या वयात जो संघर्ष आहे तो थांबवा आणि यांना सुखा समाधानाने जगू द्या एवढीच सरकारला आमची विनंती आहे निषेध करून मागण्या मान्य होणार आहे सरकारचा निषेध करून तुमच्या मान्य मागणी होणार आहे निषेध करावाच लागतो नऊ दहा वर्ष लढतो हे विचारात घ्या नऊ दहा वर्ष अरे नऊ दहा वर्ष कुणी संघर्ष केला का या वयात या गांधी मार्गाने तुम्ही कवर निषेध व्यक्त करणार कवर मोर्चे काढणार आमच्यात दुसरं हे नाही बोल बसून इतरांसारखी आंदोलन करू शकत नाही ही वयोवृद्ध लोक आहेत सगळे आम्ही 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 कोणाला दगडफेक करू शकत नाही कोणाला लाठी मारू शकत नाही मोदी साहेबांचा फोटो पाहिला तुमची सुद्धा निवेदन दिलेलं आहे काय बोलले होते एकदा नाही दोनदा आणि मोदी साहेबांनी दुसऱ्या वेळेस पण सांगितलं पहिल्या वेळेस त्यांनी समजून घेतलं अर्धा तास काय काय अडचण आहे काय नाही काय सगळं समजून घेतलं मान्य केलं आणि खालच्या त्यांचे जे राज्यमंत्री आहेत त्यांना सांगितलं की अर्थमंत्र्यांकडचा यांचा प्रश्न सोडवा दीड वर्ष झालं सुटला नाही दुसऱ्यांदा भेटलो आणि त्यावेळेस त्यांनी छातीवर आठ ठेवून सांगितलं मी तुमचा प्रश्न सोडवणार मी तुमच्या पाठीशी उभा राहणार याला चार वर्ष झाले चार, चार वर्ष होऊन गेले हो आत्ताची भूमिका तुमची काय सरकार किती पुढे लोटणार आम्ही आम्ही आमचा हक्क मिळेपर्यंत भांडणार आणि भांडणार भांडणार नाही त्यांचाही प्रश्न अजून वेगळा आहे म्हणजे पेन्शनर तर ते आहेतच परंतु मधल्या काळात काही लोक सेवानिवृत्त झाले त्यांचा प्रॉविडंट फंड वेळेवर भरला नाही त्यांना पेन्शन मिळाल नाही अनेक लोकांची ग्रॅज्युटी अडकलेली आहे कारखान्याचा प्रश्न तो वेगळा आहे खरं म्हणजे या सगळ्या परिस्थितीत कारखाना जो आज आलाय याला हे सगळे लोक जबाबदार आहेत नाकारता ना येणार नाही आणि या सगळ्यांचे प्रश्न सुटले पाहिजेत जसा त्यांचा तसा विडी कामगारांचा आहे अहो आठशे रुपये ती बाई पेन्शन घेते दुःख काय तिला विचारात घ्या बा ती बाई आठशे रुपये पेन्शन घेते माझ्याकडे एक बाई साडेआठशे रुपये पेन्शन घेती आणि तिला महिन्याला औषधं लागतात साडेबाराशे रुपयाची सोलापूरला मी एका सभेत बोलत होतो एक बाईमध्येच उठली आणि म्हणली भाऊ तुम्ही बोलताय खरंय मला डायबिटीस आहे मला बीपी आहे मला सव्वीसशे रुपयाची औषधं लागतात आणि मला हजार रुपये पेन्शन मिळते वरच्या पैशासाठी त्यांना कुठंतरी श्रम करावे लागतात लोकांच्या शेतात जावं लागतं कुठं खुरपणीला जावं लागतं आणि काही काही बाईंची परिस्थिती अशी की वय पाहून तो मालक सुद्धा म्हणतो म्हातारेतून नको येऊ काय करावं हो त्या बाईन अशा अवघड परिस्थितीत आज देशातले ब्याऐंशी लाख लोक जगत आहेत साहेब आणि तुम्हाला विनंती आहे की या सगळ्या लोकांचं दुःख शासन दरबारी मांडण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करा